मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज सादर करण्यासाठी मेळघाटातील धारणी शहरात युवा स्वाभिमान वतीने महिलांना लाभ मिळवून देण्यासाठी निस्वार्थ सेवा देण्यास सुरुवात केली आहे. या उपक्रमात आतापर्यंत 40 ते 50 हजार अर्ज भरण्यात आले आहे.
धारणी शहरात लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी navneetrana यांच्या कार्यालयावर भव्य गर्दी झाली. माजी खासदार navneetrana यांच्या मार्गदर्शनात धारणी येथील युवा स्वाभिमान संघटनेचे तालुकाध्यक्ष दुर्योधन जावरकर व त्यांच्या सहकार्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ मेळघाटातील संपूर्ण महिलांना मिळावा या उद्देशाने निस्वार्थ सेवा देण्यास सुरुवात केली. या योजनेचा लाभ घेणाऱ्या हजारो महिलांचे फॉर्म भरून देण्यासाठी युवा स्वाभिमान संघटनेचे कार्यकर्ते फॉर्म भरून देत आहे. आम्ही आतापर्यंत 18 ते 20 हजार फॉर्म भरल्याचे सांगितले, तसेच 40 ते 50 हजार फॉर्म आणखी भरून देण्यात येणार अशी माहिती पदाधिकारी दुर्योधन जावरकर यांनी स्पष्ट केली.
युवा स्वाभिमान कार्यालय और युवा स्वाभिमान कार्यकर्ते इनके तरफ से आज मेलघाट के अंदर लाडली बहन योजना के कितने फॉर्म आपने बांटे और कितने फॉर्म आपके पास में अभी तक के जमा हुए?
हमारे maharashtra के युति सरकार के द्वारा जो घोषणा दी गई थी, जो घोषणा ऐसी थी कि भाई मुख्यमंत्री ने जो बोला था, मुख्यमंत्री लाडली बहन योजना जिसका घोषणा हुआ है, उसके अपन ने आज तक के 40,000 फॉर्म बांट दिए हैं और 18,000 फॉर्म हमारे भर के मतलब ओके करके मतलब उनका जो कार्ड है, जैसा एक हम ऐसा कार्ड दे रहे हैं कि भाई जिस दिन भी ये जिस व्यक्ति को फॉर्म भर रहे हैं हम, उनको अगर कोई प्रकार से लाभ अगर नहीं मिला पाया तो उनको ये कार्ड लेके हमारे पास आना है और हम उनको ये लाभ से वंचित नहीं रहने देंगे। इसका पूरे हमारा कार्य चालू है। और हमारे यहाँ के मुख्यमंत्री द्वारा जो घोषणा किया गया है उसके लिए हम ज़्यादा से ज़्यादा हमारे मेलघाट के सभी मेरे माता बहनों को लाभ कैसा मिले इसके ऊपर कार्य कर रहे हैं और हम करते रहेंगे।
या उपक्रमात माजी खासदार navneetrana यांची मेळघाटातील निस्वार्थ सेवा येथे दिसून येत आहे.
आता सुद्धा महिलांनी अर्ज सादर करण्यासाठी युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्यालयावर गर्दी केली आहे. आता वळूया पुढील बातमीकडे.